राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर कमी झाला, मात्र हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला. तर पोषक हवामान असल्याने मान्सूनने देशाच्या आणखी काही भागात प्रगती केली होती. हवामान विभागाने आज विदर्भ आणि कोकणातील सर्व जिल्हे तसंच धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा yellow alert दिला. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा orange alert देण्यात आला. मध्य महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. उद्या कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा, विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. रविवारी, सोमवार आणि मंगळवारी कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पूर्व विदर्भातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर राज्यातील इतर भागातही ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज संपूर्ण बिहार, पूर्व उत्तर प्रदेश आणि संपूर्ण मध्य प्रदेश व्यापला. तसेच पश्चिम उत्तर प्रदेशचा काही भाग, उत्तराखंडाचा बहुतांश भाग, हिमाचल प्रदेशचा बहुतांश भाग आणि लडाखच्या काही भागात मान्सून दाखल झाला. मान्सूनची सीमा आज जयपूर, आग्रा, रामपूर, देहरादून, शिमला आणि मनाली भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. पुढील दोन दिवसात मान्सून राजस्थानच्या आणखी काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. तसंच पश्चिम उत्तर प्रदेशचा उरलेला भाग, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशचा आणखी काही भाग, जम्मू काश्मीर, गिलगिट, बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद आणि लडाखच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. तसंच जम्मू आणि काश्मीर, पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीच्या काही भागातही मान्सून दाखल होण्यासाठी पोषक हवामान असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.